Uddhav Thackeray आणि Eknath Shinde एकत्र येणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. कारण दोन्ही Shiv Sena एकत्र आणायला प्रयत्न करू असं मोठं विधान केलंय मंत्री Sanjay Shirsat यांनी आणि यामुळे आता नव्या चर्चांना उधाण आलेलं आहे. भाजप शिंदेना दूर करत असल्यानं शिरसाटांनी ही गुगली टाकली असावी असा टोला चंद्रकांत खैरेंनी लगावलाय. नेमकं काय घडतंय दोन्ही शिवसेनेत पाहूयात या रिपोर्टमधून.
ठाकरे शिंदे एकत्र येणार, दोन्ही Shiv Sena एकत्र आणायला प्रयत्न करू. मंत्री संजय शिरसाटांच्या वक्तव्यानं राजकीय चर्चा.
जर अशी प्रक्रिया घडली तर निश्चित त्याच्यामध्ये आमचा सहभाग असणार आहे आणि तो प्रयत्न आम्ही करू.
दोन्ही शिवसेनेच्या एकत्र येण्यावर सामाजिक न्याय मंत्री Sanjay Shirsat यांची ही भूमिका. एकमेकांसाठी हात पुढे करण्याची वेळ आलीच तर आम्ही यात निश्चितपणे पुढे असू असं Sanjay Shirsat यांनी म्हटलंय. त्यामुळे राज्याच्या राजकारणात जोरदार चर्चा सुरू झाल्या आहेत. खरंच Uddhav Thackeray आणि Eknath Shinde एकत्र येणार का, यासाठी पडद्यामागे काही प्रयत्न सुरू आहेत का, यावरही चर्चा सुरू झाली आहे.
हे बघा, दोन्ही नेत्यांच्या भूमिका जोडणं, ते मॅच होणं, दोन्ही एकमेकाला हात पुढे करणं ही प्रक्रियेचा भाग आहे. जर अशी प्रक्रिया घडली तर निश्चित त्याच्यामध्ये आमचा सहभाग असणार आहे आणि तो प्रयत्न आम्ही करू. परंतु हे नेते एकत्र येणं मला वाटतं आताच्या घडीला शक्य होणार नाही.
भाजप एकनाथ शिंदेंना थोडंसं दूर करत असेल म्हणून Sanjay Shirsat यांची ही भूमिका येत असेल असा टोला Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते चंद्रकांत खैरे यांनी लगावलाय.
दोन्ही नेते एकत्र किंवा दोन्ही आपण सेना एकत्र करण्याचा जो प्रयत्न ते करतायत, मग आधी का नाही केला? सुरुवातीला त्यांनी केलं पाहिजे होता, सुरुवातीला फुटायलाच नाही पाहिजे होता. आता ते Eknath Shinde साहेबांना थोडंसं बाजूला करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी करत असेल तर यांना असं वाटतं की आता आपण जुनी ओरिजिनल Shiv Sena आणि आपली Shiv Sena एकत्र झाली पाहिजे असं बऱ्याच कार्यकर्त्यांचं, आमदारांचं म्हणणं असेल तर एखाद्या वेळेस हे म्हणून त्यांनी ही गुगली टाकली असेल.
दोन्ही शिवसेनेच्या एकत्रीकरणासंदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच बोलतील अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी दिली आहे.
ह्या विधानाबाबत शिवसेनेचे मुख्य नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब अधिक चांगल्या प्रकारे बोलू शकतील. शिवसेनेने काय करावं हा शिवसेनेचा प्रश्न आहे, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही त्याच्यावर कुठलीही प्रतिक्रिया देऊ इच्छित नाही.
संजय शिरसाटांच्या विधानावर प्रतिक्रिया यायला सुरुवात झाल्यानंतर शिरसाट यांनी पुन्हा एकदा भूमिका बदलल्याचं पाहायला मिळालं. माझ्या विधानाचा गैरअर्थ काढण्यात आल्याची प्रतिक्रिया शिरसाट यांनी दिली आहे.
नाही, काल जे काही मी स्टेटमेंट दिलं त्याचा काही लोकांनी चुकीचा अर्थ सुद्धा काढायला सुरुवात केली.
Shiv Sena फुटूच नये या मताचे आम्ही होतो. त्याचं कारण असं आहे की जी Shiv Sena एकत्रितपणे होती ती एक ताकद होती.
जून 2022ला शिवसेनेत अभूतपूर्व बंड झालं आणि शिवसेनेत उभी फूट पडली. 21 जून 2022ला शिवसेनेत इतिहासातलं सर्वात मोठं बंड झालं. एकनाथ शिंदेसोबतच्या शिवसेनेचे 40 आणि अपक्ष 6 आमदार होते. शिवसेनेच्या बंडखोर आमदारांनी सुरत मार्गे गुवाहाटी गाठली. गुवाहाटीमधूनच एकनाथ शिंदेंनी भरत गोगावलेंची प्रतोदपदी नियुक्ती केली. 29 जून 2022ला उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. 30 जून 2022ला एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. शिवसेनेतल्या या फुटीनंतर निवडणूक आयोगानं एकनाथ शिंदेंची Shiv Sena खरी असल्याचा निकाल दिला. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या हातून पक्ष आणि चिन्ह गेलं. गेल्या 2.5-3 वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. आता ठाकरे आणि शिंदे पक्षानं नाही तर मनानंही दूर गेल्याची चर्चा आहे. त्यात शिरसाट यांनी केलेलं विधान चर्चेचा विषय ठरतंय. 2019 पासूनच राज्याचं राजकारण पाहिलं तर राज्याच्या राजकारणात काहीही अशक्य नाही हेच म्हणावं लागेल. विशाल करोळेसह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.